News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
जागे व्हा आयुक्त साहेब, संतोष नवसुपेंची 15 ऑगस्टला गर्जना. मनपाच्या टेंडर घोटाळ्यावर संतोष नवसुपेंचा थेट प्रहार. 15 ऑगस्टच्या सकाळी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या गेटवरच अचानक गोंधळ. हातात कचऱ्याच्या पिशव्या, चेहऱ्यावर रोष आणि आवाजात थेट इशारा. शिवराष्ट्र सेनेचे अध्यक्ष संतोष नवसुपे आणि कार्यकर्ते थेट आयुक्तांच्या दरबारात घुसले. कुंपणच शेत खातंय असा जाहीर आरोप करत त्यांनी कापड बाजार रुंदीकरणापासून ते 32 हॉस्पिटलच्या नियमभंगापर्यंत, 41 ओढे नाले बंद होणे, अतिक्रमण, बंद सिग्नल आणि टेंडरमधील माजी महापौर, उपमहापौरांच्या अनियमितता याबद्दल सगळं उघडं केलं. घोषणांनी मनपा परिसर हादरला. आयुक्त यशवंत डांगे यांना थेट भेटून जागे व्हा, कर भरणाऱ्या गरीब नागरिकांना न्याय द्या असा इशारा देण्यात आला. डांगे यांनी सर्व समस्या ऐकून तातडीने उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं. तेव्हा आंदोलन स्थगित करण्यात आलं. पण संतोष नवसुपे यांचा स्वर कठोर. समस्या सुटल्या नाहीत तर यापेक्षा तीव्र आंदोलन होईल आणि आम्ही रस्त्यावर उतरू, या इशाऱ्याने मनपा राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आता सगळ्यांच्या नजरा पुढच्या पावलावर खिळल्या आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर.
अरे थाट असा शिवबाचा, राजा प्रजेला साजायचा, अरे जबड्यात हात घालून दात वाघाची मोजायचा. आज या ठिकाणी शिवराष्ट्र सेना हा पक्ष शहरातील जे गंभीर गंभीर प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन या ठिकाणी सांगितल्या पद्धतीने आणि नागरिकांची काळजी शिवराष्ट्र सेना पक्षाला आहे आणि या शिवराष्ट्र पक्षाने संपूर्ण नगर शहरातील कापड बाजार परिसरातील रुंदीकरण करावं, तसेच या ठिकाणी जे काही 32 हॉस्पिटल आहेत त्यांच्यावर कारवाई करावी त्या पद्धतीने, तसेच 41 ओढे नाले आहेत या ठिकाणी, ते ओढे नाले जे आहेत त्याच्यामध्ये मोठमोठ्या बिल्डिंगी उभ्या आहेत आणि त्या बिल्डिंगीमुळं पावसाचं पाणी शहरामध्ये लोकांच्या घरामध्ये घुसतं आणि ते घुसून जीवितहानी त्या ठिकाणी होती. या कारणाने शिवराष्ट्र सेना 1 ऑगस्ट पासून तर 15 ऑगस्ट पर्यंत या ठिकाणी आयुक्त साहेबांना व त्यांच्या विविध विभागातील प्रशासनाला आणि विभाग प्रमुखांना या ठिकाणी निदर्शनास आणून दिलं की साहेब तुम्ही जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा आणि नगर शहरातील जे काही नागरिक आहेत त्या नागरिकांना तुम्ही मदत करा. जे काही या ठिकाणी रोगराई पसरणार आहे, भविष्यात जी काही यामुळे जीवितहानी होणार आहे, ही जीवितहानी रोखण्यासाठी तुम्ही त्याच्यावर काहीतरी कारवाई करा. पण नगर शहरातले जे काही महापौर, उपमहापौर, जे काही नगरसेवक, विविध पक्षातील लोक आहेत, यांचेच अतिक्रमण रस्त्यावर उभे आहेत, यांचेच अतिक्रमण रस्त्यावर आहेत, यांच्याच मुळे घरांमध्ये पाणी शिरू राहिलेले आहे. प्रशासन एका बाजूने कारवाई करायला गेल्यानंतर प्रशासनावर पण हेच नगरसेवक, महापौर, आमदार, खासदार या ठिकाणी त्यांच्यावर बोदरेशन आणतात, त्यांचेच कार्यकर्ते त्या ठिकाणी मोठे मोठे अतिक्रमण करतात आणि त्यामुळे उद्याची जीवितहानी होऊ नये या दृष्टिकोनातून शिवराष्ट्र सेना पक्ष हा रस्त्यावर उतरून हे निदर्शनच या ठिकाणी आणून देत आहे. तरी आमचं प्रशासनाला म्हणणं आहे की तुम्ही वेळी जागे झाल्यानंतर, शेवटी वेळ निघून गेल्यानंतर आणि जीवितहानी झाल्यानंतर, रोगराई पसरल्यानंतर काहीही उपयोग होणार नाही. दिल्ली गेट पासून तर कापड बाजार, जुना कापड बाजार, एक टू व्हीलर चालवायला जागा नाही, एक पायी माणूस चालवायला जागा नाही आणि त्या ठिकाणी संपूर्ण अतिक्रमण उभं आहे. नवे नवे सगळ्या म्हणजे महिलांना कापड बाजारामध्ये कुठलीही वस्तू घ्यायला गेलं तर त्यांचे पर्स त्या ठिकाणी मारले जातात, त्या ठिकाणी त्यांना छेडछाड होती. मग अशा दृष्टिकोनातून आम्ही जायचं कोणाकडं? म्हणून आम्ही या ठिकाणी 15 ऑगस्टच्या दिवशी जरी देश स्वतंत्र झालेला आहे, पण देश स्वतंत्र होत असताना कुठंतरी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, म्हणून या ठिकाणी आम्ही 15 ऑगस्टच्या दिवशी या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. कचरा भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही पब्लिकची आणि सर्वांची आणि प्रशासनाची या ठिकाणी क्षमा मागतो, पण आम्हाला त्याच्याशिवाय काही दुसरा पर्यायच उरलेला नाहीये. आम्हाला त्या ठिकाणी कचरा भेट द्यावा लागेल. या ठिकाणी प्रशासनाने आमचे म्हणणे आम्ही सादर केल्यानंतर ते मान्य केलं आणि 2-3 दिवसात आम्ही सर्व गोष्टी आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू असं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आम्हाला या ठिकाणी पुनश्च आम्ही सांगू इच्छितो की प्रशासनाला आम्ही वारंवार सांगतो की तुम्हाला आमची विनंती आहे, तुम्ही जागेवर या. म्हणून अन्याय अत्याचाराविरुद्ध जर का कुठे
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या प्रशासनाला जाग येण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी कचरा फेक आंदोलन शिवराष्ट्र सेनेच्या माध्यमातून प्रशासनाला कचरा देण्यासाठी या ठिकाणी आलो असता नगर शहरातील समस्या कचऱ्याची गेले 6 महिन्यापासून घंटागाडी चालू होती, पण ती घंटागाडी गेले 3 महिन्यापासून पूर्णपणे बंद आहे. त्यामुळे सुज्ञ नागरिकांना कचरा कुठं टाकावा आणि कसा टाकावा हा प्रश्न या नगर शहरातील प्रत्येक वार्डातील नागरिकांना निर्माण झालेला आहे. या दृष्टिकोनातून आज प्रशासनासंग आमची चर्चा झाली आणि या चर्चेच्या माध्यमातून प्रशासनाने आम्हाला शब्द दिला की 2-4 दिवसामध्ये आम्ही सर्व गोष्टी व्यवस्थित करू. या माध्यमातून आम्ही प्रशासनाला ही पण विनंती केली की आज आम्ही टॅक्स भरतो, टॅक्सच्या स्वरूपामध्ये आम्हाला ह्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. त्याचबरोबर प्रशासनाला असे बी सूचित करण्यात आले की आज पावसाचे दिवस असून नगर शहरामध्ये <clears throat> रोगराईचे प्रमाण या ठिकाणी वाढल्यानंतर याला जबाबदार कोण राहणार? तरी पण या गोष्टीचा सर्व विचार करून प्रशासनाने आम्हाला 2-4 दिवसामध्ये सर्व गोष्टी व्यवस्थित होतील अशा पद्धतीने आम्हाला आश्वासन दिले. जय हिंद.
सेना पक्षाच्या वतीने 15 ऑगस्ट या दिवशी महानगरपालिकेला कचरा भेट आंदोलन असं आम्ही केलेलं आहे. आणि आमच्या अहमदनगर शहरातील समस्या, अतिक्रमण असतील, कचऱ्याच्या समस्या, ठिकठिकाणी कचरा रस्त्यावर पडलेला असतो. आमच्या सिद्धार्थनगर भागामध्ये झोपडपट्टी परिसरात पूर्णतः कचरा 15-15 दिवस उचलला जात नाही. येथे ड्रेनेज लाईनची समस्या आहे. गेली 4 ते 6 महिन्यापासून आम्ही हा पाठपुरावा करत आहोत, तरीही प्रशासनाला कुठलीही या महानगरपालिकेला जाग आलेली नाही. त्या निमित्ताने आज 15 ऑगस्टच्या दिवशी आम्ही कचरा भेट देण्यासाठी आयुक्तांना या ठिकाणी आलेलो आहोत. परंतु आयुक्तांनी 4 दिवसाचं आम्हाला आश्वासन दिलंय, त्यामुळे आज आम्ही हे आंदोलन तात्पुरतं स्थगित केलंय. जय हिंद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.